तर एखादी विधवा स्त्री असेल, काही ज्या स्त्री आहेत त्या खूप कमी वयामध्ये विधवा होतात किंवा 60नंतर 45 असं वेगवेगळ्या वयामध्ये ही कंडिशन कोणावरही येऊ शकते. तर तेव्हा एखादा लग्न समारंभ असो किंवा पार्टी असो, तर त्या स्त्रीला तिथे जायचं असतं, तिला बोलवणं येतं. तर तेव्हा तिच्या डोक्यात भरपूर असे विचार यायला लागतात, कारण आपल्या इथे काही बंधनं घालून दिले, काही रंगांची असतील, काही कपड्यांची असतील. तर त्यावेळेस त्या सगळ्या समारंभात ती कसं सहभागी होणार किंवा तिथे कसं बोलणार, सगळ्यांशी कसं वागणार, या टेन्शननीच ती अर्धी म्हणजे खच्चीकरण तिचं होऊन जातं. तर तेव्हा त्या लग्न समारंभामध्ये कसं जावं किंवा काय करावं हा प्रश्न तिचा असतो. तर याच विषयाला आपण आज याच विषयावर बोलणार आहोत. तर बघा, जेव्हाही एखादी स्त्रीवर अशी कंडिशन येते तर तेव्हा तिला तुम्ही असंही सांगू शकता किंवा ती जर हा व्हिडिओ स्वतः बघत असेल तर स्वतःला हे सांगा की कुठलंही दुःख किती दिवस करणार आहात, कारण काहींमध्ये 13 दिवस, 12 दिवस, 11 दिवस असे वेगवेगळे दिवस म्हणजे ते दुःख पाळत असतात. तर लाईफमध्ये पुढे जाताना दुःख रोज आपल्याला भेटणारच आहे, त्या वेदना जाणवणारच आहात आहे. मात्र प्रत्येकच वेळी जर तेच दुःख घेऊन आपण बसलो तर पुढे कसं जाणार, यातनं मार्ग कसा काढणार? जर तुम्ही लोकांमध्ये गेलेच नाही तर तुमच्यातील पॉझिटिव्हिटी बाहेर येणार नाही. तुम्ही एकमेकांशी बोलले नाही तर तुमचे प्रॉब्लेम्स तुम्हाला जे वाटत आहे की ते खूप मोठे आहेत, तर तुम्ही बाहेर गेल्यावर तुम्हाला कळतात की कदाचित हे दुःख माझं इतर दुःखांपेक्षा खूप लहान आहे. हे दुःख कमी नाही आहे असं म्हणत नाही मी, मात्र जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा खाण्यापिण्याचीही ज्या लोकांची व्यथा आहे, ज्यांना तेही मिळत नाही, ते बघितल्यावर आपलं मन कदाचित वेगळा विचार किंवा पॉझिटिव्ह विचार करू शकतो. आणि राहिली गोष्ट लग्न समारंभात जायची, तर कुठेही कुठलीही स्त्री असेल, बघा पुरुष असेल तर त्याला असं काही दिसून पण येत नाही की याची बायको वारली आहे किंवा काय, पण स्त्री जर असेल तर तिच्यातून म्हणजे तिचं जे राहणीमान आहे किंवा तर त्या गोष्टीमधनं तिचं ते दिसून येतं. कारण कुठल्याही समारंभात तुम्ही जर गेला तर तुमच्या गळ्याकडे लोकांचं निरीक्षण असतं, पायातील जोडव्यांकडे निरीक्षण करतात आणि त्यावरून ते तुमच्याबद्दल काहीतरी जजमेंट घेत असतात. मात्र पुरुषांच्या बाबतीत असं काहीही नसतं. पण अशा जर लग्न समारंभाला तुम्ही जात आहात, तुम्हाला जर माहिती आहे की आपल्यावर अशी कंडिशन आहे, पण तरीही आपल्याला जर जायचं आहे तर आपण एक पॉझिटिव्ह माइंडसेट घेऊन जायला पाहिजे. कारण सौंदर्य हे प्रत्येक स्त्रीला मिळालेलं देणगी आहे म्हणजे, आणि नटणे मुरडणे हे प्रत्येकीलाच आवडत असते. जर एखादी वाईट परिस्थिती येत असेल तर त्यावेळेस कदाचित हे सगळं सोडून द्यावं असं काही नसतं, कारण आजचा काळही बदलला आहे. आजकाल लोकही सगळे सुशिक्षित झाले आहेत. त्यामुळे असं काही नाही की हा रंग याच व्यक्तीने घालावा किंवा असंच राहावं, असं काही नाही. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे जगू शकता. बघा, पॉझिटिव्ह जर विचार केला तर खूप पॉझिटिव्ह आहे, पण जर तुम्ही निगेटिव्ह विचार केला तर निगेटिव्हच तुम्हाला दिसेल. जर तुम्ही माझ्या आता काही बऱ्याच म्हणजे ओळखीमध्ये ज्या आहेत अशा लेडीज, तर त्या बऱ्याच म्हणजे व्यवस्थित राहतात. त्यांचं राहणीमान, ते साड्या वगैरे व्यवस्थित वापरणार. नंतर ज्वेलरी म्हणजे ना त्यांनी बांगड्या काढल्या ना त्यांनी मंगळसूत्र काढलं, पायात जोडवी पण त्या घालतात. तर अशा म्हणजे ह्या ज्या बदल आहे हे समाजात घडत असताना आपण त्याच दुःखाला जखडून बसणे हे चुकीचं आहे. त्यामुळे आपणही हे लग्न समारंभ असेल किंवा तर एक चांगलं म्हणजे काय होईल, अशामध्ये काय होईल, जर तुम्ही व्यवस्थित राहिले तर तुम्हाला कोणीही पॉझिटिव्ह लोकांकडे कोणालाही आकर्षित होतात. मात्र जर तुम्ही निगेटिव्ह मेंटॅलिटी घेऊन कुठेही गेलं तर तुमच्याकडे कोणीही बोलायला येणार नाही. तुमचं कुठेही म्हणजे काय म्हणतात त्याला एक व्यक्तिमत्व असतं, तर त्याची कुठेही एक जाण लोकं ठेवणार नाहीत. तर असं जर कुठे जायचं असेल तर तुम्ही खरंच नेवनीटकं म्हणजे नीटनेटकं तयार, जसं तुम्ही आधी होत असाल तसंच व्यवस्थित तयार व्हा. ना ही भीती ठेवू नका मनामध्ये की मी मेहंदी लावली तर काय होईल किंवा मी हिरव्या बांगड्या घातल्या तर काय होतील, असं काहीही होणार नाही. तुम्हाला जे वाटतं ते करा. कलर सगळे सगळ्या देवांनी म्हणजे देवाने जे कलर निर्माण केले आहे ते सगळ्यांसाठी सारखेच आहे. म्हणजे त्यामध्ये आपणच भेदभाव करत असतो. तर आपणच ठरवायचं आहे की आपल्याला कुठला कलर आवडतो तो आपण घालू शकतो, नेसू शकतो, त्याच्या बांगड्या घालू शकतो, मेहंदी लावू शकतो. अशा सगळ्या तुम्ही जर फंक्शन्समध्ये ही गोष्ट सोडून दिली तर तुम्ही एन्जॉय करू शकाल. आणि जर लग्न घरचंच असेल किंवा एखादा बड्डे पार्टी असेल, काय असेल ते, तर ते जर तुमच्या घरीच असेल किंवा तुमच्या घरचा कार्यक्रम असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी सोडून द्याव्या लागतील. नाहीतर ना तुम्ही तिथे प्रोग्राममध्ये 100% देऊ शकाल, ना तुमचं जे दुःख आहे त्यालाही 100% देऊ शकणार. मग तुम्ही असं करू शकता की तिथे जायचंच नाही, पण हा काही मार्ग नाही. निगेटिव्ह गोष्टी यांनी वाढतील, त्यापेक्षा पॉझिटिव्ह राहायचं असेल, पॉझिटिव्ह व्यक्तिमत्व जर ठेवायचं असेल, आपल्या घरातल्या सगळ्यांना खुश ठेवायचं असेल तर तुम्हाला स्वतःला बदलावं लागेल. स्वतःच्या ज्या म्हणजे ज्या आपण धारणा करून ठेवलेल्या असतात मनामध्ये त्या थोड्या सोडाव्या लागतील. तुम्हाला पॉझिटिव्ह जर जगायचं असेल तर त्या निगेटिव्ह की मला कोणी काय म्हणते त्यापेक्षा मी त्याच्यासमोर जाऊन मला कसं व्यक्त करते हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर पॉझिटिव्ह त्याला ॲटिट्यूड दाखवला तर तो तुमच्याशी निगेटिव्ह काहीही बोलणार नाही, तुमच्याशी नेहमी सगळे पॉझिटिव्हच बोलतील. आणि या पॉझिटिव्हिटीतूनच तुम्हाला एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण होईल. तुमचं जर लाईफ कुठे स्ट्रगल म्हणजे थांबलेलं असेल तर तेही पुढे जाईल. तर बघा, असं आहे हे सगळं गणित. तर तुम्ही हे जुळवून आणू शकता. कारण जर एक लग्न समारंभ आणि त्यातही आपण खूप म्हणजे डिसमूड होत असू, डिप्रेस होत असू, तर तसं न करता आपण त्यामधला आनंद नक्कीच घेऊ शकतो.
यातून बाहेर आपणच पडू शकता. एकदा तुम्ही त्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करा, तुम्हालाच वेगवेगळे मार्ग त्यातून दिसतील की किती आपण स्वतःला एखाद्या पिंजऱ्यामध्ये बांधल्यासारखं करून घेतो, तर त्यातून तुम्ही थोडं मुक्त होण्याचा प्रयत्न कराल. जर तुमचे रुटीन कामं असतील ते तुम्ही करू शकाल. जर तुम्हाला मैत्रिणींसोबत किंवा नातेवाईकांसोबत बोलायला आवडत असेल, फिरायला आवडत असेल, नटण्याची तुम्हाला सवय असेल किंवा आणखी काही वेगवेगळे भजनी मंडळ, तुमची गेट टुगेदर, या सगळ्यांचा तुम्ही आनंद घेऊ शकता. कारण सगळ्यांना सगळ्या गोष्टी तुमच्याबद्दल माहिती नसतात. त्यामुळे तुम्ही तुमचं ठरवायचं आहे की तुम्हाला कसं जगायचं आहे. नातेवाईक ठीक आहे, नातेवाईकांच्या ह्याच्यामध्ये ग्रुपमध्ये जात असाल तर खूप गबाळा गेला तरी ते तुम्हाला बोलणारच आहे की तुझं दुःख तू बाजूला ठेवणे, किंवा खूप छान सजून गेली तर मग मला असं म्हणतील की काय बघा आत्ताच सगळं असं घडलं आहे आणि तरीही अशी राहते. तर ह्या गोष्टी चालत राहणार आहे. आपला डिसिजन आहे, आपल्या डिसिजनवर जर आपण ठाम असू, आपल्याला कसं राहायचं आहे, आपलं लाईफ जे मिळालं आहे आपल्याला ते कसं जगायचं आहे हे जर तुम्ही ठरवलं तर तुम्हाला कोणीही कुठल्याच म्हणजे बंधनात अडकू शकत नाही. आणि बंधनंही हवी आहेत, मात्र चांगली असावी, ज्यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल, आत्मविश्वास मिळेल. काहीतरी सुसाईड किंवा फालतू गोष्टींमध्ये अडकल्यापेक्षा जर आयुष्य चांगलं आपण जगत असू, आनंदी जगत असू, तर त्याला कोणीही तुम्हाला नाही म्हणणार नाही. आणि त्याच आनंदी आयुष्यासाठी आपण रोज झगडत असतो आणि ते सोडून बाकीच्या गोष्टीत अडकल्यापेक्षा मनाला मनाप्रमाणे वाटतं आणि जे चांगलं आहे तेच केलं तर कदाचित आपण सगळं लाईफ म्हणजे भरभरून जगू, सगळ्यांनाच भरभरून प्रेम देऊ शकू आणि आपल्या जीवनाचा एक वेगळाच म्हणजे सुगंध सगळीकडे पसरेल असं मला वाटतं. तर माझे हे विचार तुम्ही खरंच कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या आजूबाजूला ज्या आपल्या बहिणी असतील, मैत्रिणी असतील, त्यांनाही यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. त्यांना तुमच्या समारंभामध्ये, गेट टुगेदरमध्ये बोलवण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या मनातील जी शंका कुशंका दूर करा आणि त्यांनाही एक वेगळं आयुष्य जगण्याचा अधिकार द्या. एवढंच मला या व्हिडिओतून सांगावंसं वाटतं. Thanks for watching this video. Bye.